नमस्कार मित्रांनो, स्वराज ॲग्रो फार्मवर आपलं स्वागत आहे. हे आपलं मुक्त संचार गावरान कुक्कुटपालन आहे. पूर्ण फ्री रेंज, पूर्ण नॅचरल पद्धतीने मित्रांनो. पूर्ण फ्री रेंज आहे असं मित्रांनो. पूर्ण अर्धा एकरमध्ये मित्र पूर्ण साईडने असे नारळाचे झाडं लावलेले आहेत. साईडने असं कंपाऊंड केलेलं आहे दहा फूट उंचीचा. मध्ये झाडं लावलेले शेवग्याचे. कसं वाटलं आपलं मुक्त संचार मित्रांनो, कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण फ्री रेंज आहे मित्रांनो, अर्धा एकरमध्ये पूर्ण साईडने जाळी लावलेली आहे. पूर्ण मध्ये झाडं लावले सगळे. पूर्ण नॅचरल पद्धतीने केलेले आहे. इथं खांड्या बसला मित्र आपला. पूर्ण शेवगे, जांब, चकू पूर्ण असे झाडं लावलेत मित्रांनो. पूर्ण फ्री रेंज मुक्त संचार गावरान कुक्कुटपालन मित्र आपलं. इथं उन्हाचं बसण्यासाठी केलेले आहे. कसं आहे मित्रांनो मुक्त संचार आपलं, कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा विसरू नका मित्रांनो, कमेंट करा. स्वराज ॲग्रो फार्मवर सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो.